सिंधू नदी, गारकोन. आर्यन व्हॅलीतल्या गारकोनमधील सिंधू नदीच्या किनाऱ्यानं आणि सिंधू नदीच्या सोबतीनं आमचा लेहच्या दिशेनं प्रवास सकाळी लवकर सुरू झाला, कारण आम्हाला लेहला जाण्यासाठी साधारणपणे एकशे ऐंशी किलोमीटर एवढा प्रवास करायचा होता. एका बाजूला ते लडाखचे उंच उंच पर्वत, त्यातल्या वेगवेगळ्या छटा आणि मध्येच वाळू जणू काही नदीत मिसळते असं दृश्य पाहत या नदीच्या खळ्याच्या प्रवाहासह दुसऱ्या बाजूला ज्या डोंगरातून काढलेला हा रस्ता आणि त्या रस्त्यावर आमचा प्रवास सुरू होता. निळभोर आकाश, भव्य पर्वतरांगा, नदीचा खळाळणारा प्रवाह आणि हा आमचा प्रवास आर्यन व्हॅलीवरून लेहच्या दिशेनं चालू होता. वाटेत अनेक प्रकारचे दगड, अनेक प्रकारची वाळू आणि अनेक रंगांचे डोंगर हे आमच्या दृष्टीला पडत होते. आम्ही या सर्व रस्त्यामधून जाताना जो निसर्ग दिसत होता त्या निसर्गाचा आनंद घेत आमचा प्रवास सुरू ठेवलेला होता. वाटेतली दृश्य डोळ्यात टिपून घेऊन या नदीचा प्रवाह झेलत आम्ही एका अशा सुंदर ठिकाणी थांबलो की जिथं पाहण्यासाठी आमचे सर्व सहप्रवासी उत्सुक होते.
डोंगर कपारीतून येणारं असं खळाळतं पाणी आणि ते इतकं स्वच्छ होतं की ते पाणी तुम्ही पिलत तरी देखील तुम्हाला तुमची क्षुधा ही शांत झाल्यासारखी वाटतं. असं थंडगार पाणी पाहत आणि अनुभवत आम्ही त्या ठिकाणी आनंद घेत होतो.
मस्त, काय सुंदर वाटतंय.
गुरु रिनपोचे यांचा जन्म याच लडाखच्या तिबेट भागामध्ये झालेला होता. गुरु रिनपोचे हे अमूल्य गुरु हे तिबेटी बौद्ध धर्माचे संस्थापक आणि आपल्या काळातील बुद्ध. बुद्ध हे प्रामुख्यानं सूत्रवाहनाच्या शिकवणीसाठी ओळखले जातात, तर पद्मसंभव या जगात विशेषतः तिबेटमध्ये तंत्र शिकवण्यासाठी आले आणि यांचाच हा भाग समजला जातो. डोंगरावर उंचच उंच सगळी वाळू, वालुकामय प्रदेश असल्यासारखा भास आपल्याला इथं दिसतो. मधोमध नदी आणि बाजूच्या डोंगरावर वाळूचा प्रचंड साठा जो नदीमध्ये उतरण्यासाठी आतुर झालेला आहे, असं दृश्य या लडाखच्या डोंगर किनाऱ्यावर आपल्याला या भागात जास्त आढळतं.
या भागामध्ये झाडी कमी आणि डोंगर आणि वालुकामय प्रदेश आणि विविध प्रकारच्या डोंगराचे रंग तिथं आपल्याला अधिक आढळतात. असाच हा प्रवास केवळ डोंगर, नद्या आणि रस्ते यातून आमचा सुरू होता. सिंधू नदी आमच्याबरोबर अजूनही आहे आणि मला वाटतं ती लेहपर्यंत आमच्याबरोबर असेल. एक एक डोंगर आणि या डोंगरातले दगड हे असे भक्कमपणे तिथे उभे होते. डोंगरातली वाळू आणि तिथं दिसणारा मध्येच आपलं सौंदर्य खुलवणारा प्रदेश तिथं आम्हाला दिसला.
लडाख. खाली नदी वाहतीये, बाकी सगळीकडे हा डोंगर वेगवेगळ्या रंगाचा, मध्येच उगवलेली ही हिरवाई आणि ही समोर दिसणारी ओंकार मॉनेस्ट्री.
श्रीनगरवरून निघालेला आणि लेहकडे जाणारा असा नॅशनल हायवे नंबर एक या महामार्गावर आमचं वाहन अतिशय वेगानं, सुसाट वेगानं धावत होतं. हा सर्वात महत्त्वाचा महामार्ग म्हणून ओळखला जातो. या महामार्गावर वाटेत अनेक ठिकाणी रस्त्याचे बोर्ड लिहिलेले आहेत आणि त्यावर safety road for safety drive, smooth road for smooth ride, for safe arriving, no liquor in driving, safety first, speed afterwards असं लिहिलेले हे बोर्ड सतत वाहन चालकांना दिशादर्शक देत असतात. आणि हा श्रीनगर ते लेह असा महामार्ग अतिशय सुंदर पद्धतीनं आजही मेंटेन केला जातो.
एकही खड्डा आढळणार नाही असा हा भव्य आणि सुंदर महामार्ग खास अधिक त्याचं चित्रीकरण करून आपणापर्यंत दाखवला आहे.
लेहमध्ये जी शूटिंग होतात ती याच रस्त्यावर होतात असं आम्हाला सांगण्यात आलं आहे, म्हणून या रस्त्याचं तुम्हाला चित्रीकरण करून दाखवतो कसा सरळ रस्ता आहे तो.
ते व्हाईट व्हाईट दिसते ते.
व्हाईट नाही नाही ब्राऊन दिसतंय बघा. ते लेफ्टला दिसतंय. त्या किल्ल्याचाच पार्ट ही मॉनेस्ट्री होती. ही मॉनेस्ट्री राहिली, पण जो किल्ला होता अख्खा तो गेला. या जागेचं नाव बासगो आहे.
बरोबर खाली बघ, त्याचे अवशेष आहेत त्याचे असे बरं असे आलेले आहेत टेकडीच्या. म्हणजे हे खालचे घर आहेत की नाही, ती टेकडी आणि त्याच्यावरती थोडेसे अवशेष.
सर्व वाहून गेलं.
हा, दोन याचा फरक दिसतो. ही हिरवी दिसते है ना?
तो हिरवा सुद्धा मातकटच रंग आहे ना, दोन्ही मातकटच.
हो.
बोटिंग करतोय.
अच्छा, या दोन नद्या दिसतात.
हा, इकडची आणि ही इकडची नदी कोणती?
सिंधू आणि Zanskar नद्या यांचा संगम आहे इथे.
जी लेफ्टने येते ती सिंधू नदी आहे.
हा. अच्छा.
जी आतून येते ती Zanskar नदी आहे.
ती Zanskar नदी. अच्छा.
आणि हा जो रस्ता गेला असा आतमध्ये, हा होणार होणारा नवीन हायवे झालाय अर्ध काम.
हम्म. अच्छा.
मनालीपर्यंत.
हा, सो हा इथून डायरेक्ट मनालीला जाणार आहे. आणि तुम्ही विचारत होता मला कोणीतरी Zanskar व्हॅली कुठे आहे आणि काय आहे, सो ती Zanskar व्हॅली ह्या दिशेने.
हां.
बर.
चद्दर ट्रेक म्हणून एक ट्रेक होतो फ्रोझन नदीवरती, तो ह्या नदीवरती होतो.
बर.
ओके.
हा, तर त्याची सुरुवात इथून आतमध्ये गेली.
हो ना, दोन कलर दिसतात हो.
ती जी येते तिथून ती सिंधू आहे आणि ही जी आतून येते ती Zanskar आहे आणि पुढे परत जाते सिंधू.
ही ही सिंधू आणि ती Zanskar. हा.
Magnetic Hill, Leh जवळचा हा लोहचुंबकीय प्रदेश. लेहच्या परिसरात लेह कारगिल मार्गावर गुरुद्वारा पत्थर साहिब आहे, जो गुरु नानकांच्या स्मरणार्थ आणि सन्मानार्थ बांधला गेला आहे. हे प्रार्थना स्थळ शीख धर्माच्या इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाच्या घटनेशी संबंधित आहे.
तिथली सगळी व्यवस्था ही लष्कराच्या सैन्याकडून होत असते.
आईस हॉकीची प्रॅक्टिस चालते म्हणजे किती घट्ट होत असेल तो.
अखेरीस आम्ही लेह शहरात दाखल झालो. या भागात असणाऱ्या अशा वास्तव्यामध्ये आम्ही लेहमध्ये काही दिवस होतो. या हॉटेलचा परिसर अतिशय निसर्गरम्य, मनाला आनंद देणारा. पुढच्या बाजूला ही अशी नैसर्गिक शेती केलेली की ज्याच्यामध्ये कोबी, फ्लॉवर, बटाटे असं रोजचं लागणारं पीक हे इथे येऊ शकतं. समोर दिसणारा लेह शहराचा आणि निळ्याभोर आकाशाचा हा सुंदर परिसर, ज्या ठिकाणी आम्ही तीन दिवस मुक्काम केला, मनसोक्त आनंद घेतला आणि लेह लडाखच्या वातावरणामध्ये आम्ही स्वतःला सामावून घेतलं. इथे राहण्याचा मनसोक्त आनंद घेतला आणि लेह आमच्या मनामध्ये कायम स्वरूपात अशा तऱ्हेनं साठवून ठेवलं.